हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आमचं सकाळी 8 वाजता ब्रेकफास्ट चाललेला आहे, म्हणजे ब्रेड आणि मलाई ब्रेड बनवणं चालू आहे. आणि आहोने ना पहिल्यांदाच असं मला काहीतरी बनवून देतात आणि मला खरंच खूप आनंद झाला बरं का. मी काही न बनवताच मला इथं खायला भेटलं आणि खरंच खूप आनंद झाला. आणि खूप छान असं त्यांनी मलाई ब्रेड बनवतात. मी त्यांच्याच हातानं म्हणजे मी म्हणायचे की अगोदर हे काय खाता तुम्ही, मला असं राग यायचं, तुम्ही काय खाता हे नका खाऊ, छान लागत नाही वाटायचं. आणि मला एक दिवशी काय म्हटले माहिती आहे का होणी, खाऊन तरी बघ तुला कळेल कशी लागते याची टेस्ट. सेम मस्का पाव लागतो ना तशी लागते बरं का. ताजी फ्रेश अशी ना लोणी घ्यायची आणि ब्रेडचा एक स्लाईस घ्यायचा आणि त्याच्यावरती ना मलाई लावायची आणि वरून थोडीशी साखर पेरायची, अजून एक ब्रेडचा स्लाईस ठेवायचा. खूप टेस्टी आणि खरंच खूप भारी लागतं. आपण विकत मस्का पाव खाण्यापेक्षा ना हे खाल्लेलं बेटर, म्हणजे ताजं फ्रेश असं मलाईपासून घरच्या घरी आणि खूप टेस्टी. आणि इकडे बघा, चला मी, शौर्य आणि आहो आम्ही तिघंही एन्जॉय केलो. आणि आत्ता आम्ही निघालेलो आहे गावी. सकाळचा नाश्ता वगैरे झाला, स्वयंपाक वगैरे बनवला आणि आत्ता चाललेला आहे मी अचानक माझ्या माहेरी. कारण माहेरी जायचं कारण म्हणजे अचानक मला असं जावं असं वाटलं. चला म्हटलं, आई आणि पप्पांची आठवण आली मला. आणि दुपारी आत्ता 1 वाजलेला आहेत. मी जॉबवरून वगैरे आले, आल्यानंतरच मी निघालेले बरं का गावी. आणि सकाळची कामं वगैरे करून झाली आणि आत्ता आम्ही निघालेलो आहे माझ्या माहेरी. आणि माहेरी जाण्याचा आनंद एक वेगळाच असतो बरं का. आणि कधी एकदा आपण माहेरी जातो असं गावाला जातो असं वाटत असतं. आणि ऊन एवढं ऊन आहे तरी पण मला जाणवलं नाही, कारण आपल्या माहेरी जायचं आहे. ऊन, वारा, पाऊस काहीच वाटवत नाही आपल्याला, फक्त आपल्याला जायचं असतं आपल्या गावी. आणि खरंच खूप असा आनंद होतो बरं का आपल्या गावी जाताना माहेरी. आणि चला आता आम्ही जवळपास एक निम्मा रस्ता तरी ओलांडलेला आहे. म्हणजे सोलापूरपासून ना माझ्या गावी जायला 1.5-2 तास लागतात, एवढं जवळच आहे. आणि चला आता आम्ही निघालेलो आहे आणि खूप छान वाटलं मला. आहोनी म्हटले, मी म्हटले एकदा विचारलं त्यांना जायचं का, हो चला म्हणले. आणि आम्ही फायनली आता येऊन पोचलो घरी. आल्यानंतर काही थोडासा शूट केलेलं आहे मी, म्हणजे आई म्हणाले की जेवण वगैरे करा आल्यानंतर, नको म्हणलं मी, थोडंसं काहीतरी बनव हलकं तेवढंच, मग संध्याकाळी जेवण वगैरे बनव. आणि आल्यानंतर बघा आईने छान असं आणि घरच्या रव्यापासून ना हा उपमा बनवला आहे आणि खूप टेस्टी लागतो बरं का हा उपमा. आणि मलाही आवडला, आहोंना तर फार आवडतं, त्यांना विकतचं रव्याचा उपमा आवडत नाही, घरचं रव्याचं आवडतं. आणि दादांनी बघा भरपूर सारी जांभळं काढलेली आहेत आणि खूप टेस्टी जांभळं आहेत, देशी जांभळं आहेत. हे शुगरवाल्यांसाठी ना खरंच खूप फायदेशीर आहे, देशी जांभळं खाल्लं पाहिजे. आणि थोडेसे आंबट आहेत पण खायला म्हणजे शुगर वगैरे असणाऱ्यांना नक्की खाल्लं पाहिजे. आणि नंतर ना आम्ही तिथून ताईच्या घरी वगैरे गेलो. ताईचं घर 2-3 किलोमीटर अंतरावरती आहे मग आईच्या घरापासून.
जवळच आहे. आणि इकडे बघा ताईचा मुलगा स्वराज, तो काय केला, मावशी आणली म्हणून ना काय केलेलं आहे बरं का. आणि ती 4-5 असे ना तो नारळ वगैरे काढला आणि सोलून त्याच्यातलं बघा तो पाणी वगैरे काढतोय. मला मला वाटतं एवढं लहान आहे तू कसं काय काढतो रे म्हणलं, तर मला म्हणतो ह्याला काय शिकावं लागतं का माऊ, आपोआप येतं मला येतं म्हणून तो सगळ्या नारळातलं पाणी वगैरे काढलं. आम्ही पाणी वगैरे पिलो, खूप छान वाटलं, नारळ पण खाल्लो आणि तिथून आम्ही निघालो. आणि थोडासा तिथं चहा वगैरे झाला आणि थोडं मी ताईच्या घरी ना ट्रॅक्टर आहे, मी तिथं ट्रॅक्टरही चालवलं. पहिल्यांदाच ट्रॅक्टर चालवलं होतं आणि मला कॉन्फिडन्स वाटला आणि मी खरंच ट्रॅक्टर चालवलं आणि मला खरंच खूप आनंद झाला बरं का. ताईच्या मुलाने सांगितलं कसं ट्रॅक्टर चालवायचं कसं नाही आणि मला आनंद झाला. मी तुम्हाला जर तो video पाहायचा असेल ना, शॉर्टमध्ये मी टाकलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि ते बघा हे आहे माझं माहेर, हे आहे आम्ही या घरामध्ये ना 15-20 जण राहत होतो अगोदर. आणि हे आहेत कोंबड्या, भरपूर सारे कोंबड्या आहेत. अजून म्हणजे ते बंदच केले कारण इथं आईने वगैरे ना सगळे पेरणी केलेले, कांदा वगैरे पेरलेले आहेत, म्हणून त्याला बंदच केलं ठेवलेलं आहे कोंबड्यांना. आणि हे दादाच्या लग्नावेळेस बांधलेलं आहे घर. आम्ही घरी ना 15-20 जण असायचो आणि आता अजिबात करमेना झालेलं आहे, कारण आम्ही 7 बहिणी, एक भाऊ आणि आई पप्पा काका वगैरे आम्ही सर्वजण असे घरामध्ये असायचो आणि आजी वगैरे खूप छान वाटायचं. आणि आता ना आता दादा बहिणी आई काका पप्पा एवढेच असतात, पण तेवढं असं गजबज नाहीत ना, बहिणी वगैरे असं ना कालवा कालवा खूप छान वाटतो. आणि त्यानंतर सगळ्या बहिणींची आठवण येते. आणि हे बघा गेल्या महिन्यामध्ये लावलं होतं आईने आळू, खूप छान असं आळू फुटलेला आहे, कर्दळी वगैरे आहे आणि भरपूर सारे म्हणजे छोटीशी बागेतच ना सगळी फळं आहेत, केळी आहे आणि केळी, सीताफळ, चिक्कू, डाळिंब आणि आवळा सगळं सगळं आहे. आणि पेरू तर बघा भरपूर भरपूर पेरू लागलेले आहेत आणि खायला खूप टेस्ट आहे. त्यांनी इतके मोठे आहेत ना पेरू तरी ना मला थोडासा म्हणजे दाखवता नाही, कारण भरपूर ऊन होतं, ते उन्हामुळे ना दिसेना झालेलं आहेत. आणि हे लिंबूचं झाड आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या दिनी खूप छोटं झाड होतं हे, 7 वर्षाच्या पलीकडं, आणि इतकं आता ना भरपूर सारे लिंबू लागत आहेत. आणि तुम्ही पाहू शकते बघा मी इकडे ना एक लिंबू तोडून घेतला आणि खरंच खूप छान वाटते बरं का असं मळ्यामध्ये फेरफटका मारायला. आणि मी खूप दिवसातून असं मी 7 म्हणजे आता 4-5 वर्ष झालं तर मी नाही तर माहेरी अजिबात असं मळ्यात जास्तीचं फिरलेच नाही आहे. आज म्हटलं काही का होऊ दे, सगळा आपला ना मळा सर्व फिरून यायचा आणि थोडासा शूट करून तुमच्याशी शेअर करायचा. आणि इकडे बघा घास वगैरे लावलेला आहेत, कारण गुरांसाठी वगैरे लागतो ना चारा वगैरे. 2 शेळी आहेत, 1-2 गाई आणि गाईचे 2 वासरू वगैरे आहेत आणि कोंबडे आहेत 10-12 आणि 2 शेळी आहेत बरं का. आणि खूप छान वाटतं असं मळ्यामध्ये सर्व असल्यानंतर. आम्ही लहानपणी काय करायचो माहिती का, मला भूक लागली ना, काय करायचं की डायरेक्ट ना ताट घ्यायचं, जेवायला वाढायचं आणि डायरेक्ट येऊन नाही तर बसायचं कुठे मळ्यामध्ये. तिथं पात्राची भाजी, कांद्याची पात वगैरे ते मस्त असं ना तोंडी लावायला खूप छान वाटायचं. आणि हे बघा, पेरूच्या झाडाखाली भरपूर सारे पेरू खराब होऊन पडलेले आहेत, कारण इकडं कोणच येत नाही, कारण घराजवळ एक पेरूचं झाड आहे, इथे पण आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा किती छान कलर आलेला आहे या पेरूला आणि खूप छान आहेत बरं का पेरू. आणि चला आता रुद्र पण येतोय, वहिनी पण येत आहेत. आणि आता रुद्र बघा, आणि आता ना रुद्र वगैरे आला आणि रुद्र बघा आल्यानंतर मला thank you म्हणत होता. आणि तो मला, मी पुढं आले बरं का, तरी तो मला शोधत शोधत तिथं ना पेरूच्या झाडाखाली आलेला आहे. आणि मला तो खूप बोलत होता आणि इथं कसं रोड जवळ असल्यामुळे खूप गोंगाट वगैरे आवाज येत होता, म्हणून मी आवाज म्यूट केला. तो खूप छान बोललेला आहे बरं का. तरी तो मला सांगते की काय बोलत होता तो, आत्या आत्या पेरू दे म्हणत होता. ते खरंच खूप असं गोंगाट गोंगाट आवाज येत होता म्हणून मी कट केला आहे. आणि इकडे बघा मी त्याला पापी देते आणि खूप क्वीट आहे बरं का रुद्र. आणि रुद्र तुम्हाला कसा वाटतो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. माझा भाचा आहे बघा, किती छान गोड असा रुद्र आहे. आणि बघा तो नंतर ना गालाला हात लावून कसं करतोय तुम्ही पहा, <laughs> खूप छान करतोय बरं का. आणि इकडे शौर्य बघा, चला भरपूर सारे पेरू वगैरे तोडून घेतलो. शौर्य त्यांना पेरूच्या झाडाखाली चाललेलं आहे. आणि आता ना वहिनी पण येत आहेत, मी वहिनी येते म्हणून मी वेटिंगवर तिथं बसलेले, कारण भरपूर भरपूर पेरू ना वारा वादळाने सगळीकडे असे खाली पडले होते. आणि आता पाऊस यायला लागला ना, पेरू सगळे खराब होतात, मग मी शौर्य नको म्हणत होते. आणि हे बघा मी पेरू खायला घेतलेलं एक ताजं फ्रेश असं झाडातलं तोडून. मला पेरू खाणं वरवरचं आवडतं, म्हणजे आतलं बिया नाही आवडत बरं का. म्हणजे पेरू खायचं म्हटलं की मी वरून असंच खाते. आणि चला इकडे बघा भरपूर सारे ना खूप खूप छान असं ना बाग आहे, म्हणजे बाग म्हणण्यापेक्षा मळा आहे. आणि सगळीकडे हिरवंगार असं छान वाटतं मळ्यामध्ये आल्यानंतर. आणि शौर्य आणि रुद्र इकडे खूप पळापळी करायचे. आणि नंतर ना मी तुम्हाला की मम्मी इथं काय काय लावलेलं आहे सगळं मळ्यामध्ये तुम्हाला दाखवते. शेपू लावलेला आहे, कोथिंबीर, मेथी वगैरे सर्व लावलेलं आहे, छोटे छोटे आहेत बरं का अजून. आणि इकडे बघा सगळीकडे ना गेल्या वर्षी लावलेले आहेत आईने असे सगळी नारळाची झाडं आणि खूप छान अशी ना मोठी नारळाची झाडं आलेली आहेत, कारण बांधावरती नारळाची झाडं खूप छान दिसतात आणि घराजवळ लावू नये असं म्हणतात, ते बरोबरच आहे. म्हणून असं ना आईने ना बांधावरती घरापासून लांब लावलेले आहेत. आणि चला बघा हे सगळं घास वगैरे आहे गुरांसाठी चारा, म्हणजे गाईला म्हशीला वगैरे आणि आपली शेळीला वगैरे लागतंच. आणि भरपूर सारं बघा गवत पण आलेलं आहे, पात्र्याची भाजी तर भरपूर आहे. आणि इतकं सारं असं हे ना म्हणजे काहीतरी पेरलं लावलं तर ना कोंबड्या सर्व खाऊन जातात, म्हणून कोंबड्यांना बंदच करून ठेवलेलं आहे कोंबड्यांच्या घरामध्ये. आणि इकडे बघा शौर्य आणि रुद्र लिंबू तोड कुठे पेरू तोड त्यांचं चालूच असतं. आणि आता आम्ही तिथं ना घरी आईने चिकन वगैरे बनवलं, जेवण वगैरे केलं, पण मी तिथं काय जेवणाचं वगैरे शूट केलं नाही. डायरेक्ट आम्ही आता घरी निघालो.
आणि तुम्ही पाहू शकताय आता बघा घरी निघालेलो आहे आणि खूप छान वाटलं बरं का एक दिवस राहून आणि इतकं असं मनाला छान आणि वाटतं. आणि आल्यानंतर मी लगेच स्वयंपाकाची तयारी लागलेली आहे, कारण शौर्य स्कूलला जातो आहे. आई येईपर्यंत कपडे आणि देवपूजा वगैरे केलते आणि मी सकाळी तिथून मम्मीच्यातनं 7:30लाच निघाले आणि इथे ना 9 वाजलेले आहेत यायला. आणि इकडे भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत आणि कडवंची पण बनवायची आहे, कारण काल बाबांनी मळ्यातली कडवंची आणली होती म्हणे. मी त्याला निवडून वगैरे स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आणि इकडे भाकरी पण बनवल्या. आणि आता चला छान अशा टम्मटुम्म आपल्या भाकरी रेडी झालेल्या आहेत, कारण आईच बनवतात चुलीवरती भाकरी. मला जास्त भाकरी करायचं म्हणजे येतच नाही ना, गॅसवरती बनवायचं, आई बनवतात चुलीवरती नेऊन. आणि इकडे मी कडवंची बनवलेली आहे, मळ्यातली अशी ताजी फ्रेश कडवंची आणलेली आहेत बाबांनी. डाळ टाकून करायची बरं का, लसूण टाकायचा भरपूर सारं आणि जिरं आणि आपले बेसिक मसाले आणि आपली तूर डाळ आणि हे कडवंची खरंच खूप भारी आणि टेस्टी लागते. कोथिंबीर पेरायची थोडीशी वरून, गरमागरम भाकरी आणि कडवंचीची भाजी खरंच खूप टेस्टी लागते. आणि कोणाकोणांना कडवंचीची भाजी आवडते आणि आजचा माझा video तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी video आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.